काका, आपला परिचय द्या, नाव सांगा.
रावसाहेब सखाराम उचके.
बरं, पत्ता?
गजानन कॉलनी, औरंगाबाद, गारखेडा परिसर.
छत्रपती संभाजीनगर.
हां.
बरं, आपल्या हातामध्ये धन्वंतरी कंपनीचे हे जे एमिरेज डिटॉक्स आहेत, तर हे आपण कोणाला वापरलं बरं?
नाताला वापरले आमच्या.
तुमच्या नाताला वापरलं. काय नाव नाताचं?
आशिष.
आशिष. बरं, आशिषला काय त्रास होता बरं? किती वर्षाचा आहे तो?
तो आता 13 वर्षाचा आहे.
13 वर्षाचा आहे, म्हणजे साधारण सातवी, सहावी, सातवीमध्ये.
नाही, नववीला आहे आता.
नववीला आहे. बरं, मग त्याला काय त्रास होता बरं तब्येतीचा?
त्याला म्हणजे हमेशा म्हणजे त्याला थकवा यायचा.
थकवा यायचा.
थकवा येत होता, सर्दी पडसं नेहमी चालूच होतं.
बरं बरं
आणि मग डॉक्टरकडे आम्ही चेक केलं त्याला.
अच्छा.
2-3 जागेवर चेक केलं मी त्याला, तर डॉक्टरनी सांगितलं की बाबा याला दम्याचा असर होऊ शकतोय.
बालदमा होण्याचे चान्सेस आहेत, सुरुवात होती.
हां, आहे, त्याला सुरुवात आहे.
बरं, साधारण किती दिवस खोकला होता त्याला असा धाप लागणे किंवा खोकला, सर्दी?
जवळजवळ ते 1 वर्षापासून होता.
1 वर्षापासून. बरं.
तर मी त्याला बऱ्याच जागेवर म्हणजे मी कोशिश करत होतो त्याला, तर असं हे झालं नाही. मी कोण्या बी दवाखान्यात दाखवलं, पहिला प्रश्न मी डॉक्टरला हेच विचारेन की बाबा याला दम्याचा असर सांगते डॉक्टर साहेब, काय करू मी याला, काय करता येईल, असं म्हणजे विचारत होतो मी.
बरं, काय करता येईल? हां हां. बरं
मला कुठं चेन पडला, एक बार ओपन झाल्याच्या नंतर चेन नाही पडत त्याच्यामध्ये.
बरं बरं, म्हणजे तुम्हाला माहीत पडलं की बा आपल्या नाताला दमा आहे आणि त्यासाठी तुम्ही अलग अलग दवाखान्यांमध्ये नेलं.
दमा आहे. हां, म्हणजे नेटकंच 1 वर्षापासूनच दमा लागत होता त्याला.
सुरुवात. बरं बरं.
आता कशाला बी कुंकुना पळत आला तिकून की मग लगे घाम यायचा सर, म्हणजे एकदम असा हे व्हायचा, लगे लटलट कापायचा.
धाप लागायची. बरं बरं.
हां, मला म्हणायचं की बाबा पहा ना मला कसा घाम आलाय.
हां.
पुन्हा म्हणायचं की बाबा बाबा थकवा लई येतोय मला.
बरं.
हां, म्हणजे तो पंखा फास्ट केल्याशिवाय जेवतच नव्हता.
अच्छा, म्हणजे त्याला घाम यायचा बा, पंखा फास्ट केला का मग थोडं शांत होईस तर.
घामच यायचा त्याला. हो, बस एक 10-15 मिनटं ते उरकायचा, नंतर तिथून पुढे जेवायला बसायचा तो.
बरं बरं. मग
त्याचे प्रॉब्लेम मला सांगायचा. मी म्हणे आता काय करू बेटा, मी मस्त प्रयत्न करतो तुझ्यासाठी, असं मी म्हणजे.
बरं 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 बरं.
आणि माझी
म्हणजे तुम्ही पण अडचणीत आले होते की बा काय करा आता नातासाठी.
काय करावं नेमकं, आज हे एवढी सवय नाही त्याचं, याला जर असा प्रश्न आहे पुढं तर म्हणजे आमच्या मेवण्याला होता पहिला एकदम, माझ्या बायकोच्या भावाला.
हां. बरोबर. बरं
तर तो म्हणजे असं त्याला आबाळ गिबाळ फिरायला लागलं की त्रास व्हायचा.
बरं.
आता ते कसं आहे, आमचा मुलगा वारून 1 वर्ष झालं, त्याचे वडील आता 1-1.5 वर्षच झाले का हो काळे साहेब?
अच्छा अच्छा. बरं. हां. बरं बरं बरं. हां, 1.5 वर्ष आले वडील वारले त्याचे.
हां, त्याचे वडील वारले, आता बघणार कोणीच नाही घरामध्ये.
हां, मग तुम्हीच तुम्हीच बघत होते सगळे. अच्छा.
आता आम्ही दोघं नवरा बायको, मला 3 मुलं होते, 2च आहेत आता.
बरं.
तर कोण कोणाचं असतं शेवटी.
बरोबर बरोबर.
आता मग आजा आजीच आम्ही दोघं जण, तर आम्ही आमच्या याच्यावर आता आम्हीच सध्या चालू आहे त्याचं शाळा, शिक्षण, ट्युशन काही जे असेल ती.
तुम्हीच त्याचं पालनपोषण करता बुवा. बरं. अच्छा. मग आपल्या आपल्या हातात
त्याच्यातून मग मी माझ्या हातात मी म्हणलो बाबा आपण आहे तोपर्यंत ज्या लेकराला बघावं लागेल आणि नंतर पुढं चालून कोण बघन याला.
बरगावं लागेल. बरोबर. अच्छा. म्हणून
आणि म्हणून मी याच्यासाठी यांना घेत होतो जास्त.
अच्छा. मग
मग असं एक दिवशी आमचा विषय झाला काळेसाहेबाचा माझा.
अच्छा अच्छा.
तर काळेसाहेब म्हणले की मामा आपल्या पैसे औषध आहे,
अच्छा, धन्वंतरी कंपनी.
आणि धन्वंतरी कंपनी.
हे आपल्या हातामध्ये जे इम्युरिच आणि डिटॉक्स आहे, आपल्याला काळे साहेबांनी सांगितलं.
हो.
हे मदन काळे साहेब.
काळे साहेबांनी सांगितलं मला. हो.
हां, हे मदन काळे साहेब छत्रपती संभाजीनगर इथं आहेत, आपल्या टीममध्ये काम करतात आणि यांनी सांगितलं तुम्हाला की बा अशा.
हां, तर यांनी सांगितलं मला.
मग सांगितलं सांगितलं लगेच विश्वास बसला का तुमचा?
मी लगेच विश्वास ना, त्यांनी मला म्हणजे असं 100% ते मला म्हणले नाही गुन्हा आले तर तुमचे पैसे वापस देईन म्हणले मला.
खात्री दिली. <laughs> बरं बरं, ठीक आहे.
म्हणजे इथपर्यंत मला बोलले ते, घ्या बाबा, नाही तर मला कसं आहे, बाहेरल्या औषधावर मी भरोसा ठेवतच नाही.
हां हां, की घ्या बुवा तुम्ही, नाही फरक पडला तर बघू आपण. हां,
लोक बरेचसे खपीत तर नाही गुन्हा आला तर पुन्हा काय करतात आपल्याला.
बरं बरं बरं. हां हां,
आणि हे आपल्या आजूबाजूलाच आहेत ना, माझ्या उशा पात्याला येतं जवळच आहे.
बरोबर बरं. जवळच आहेत तुमचं आणि त्यांचं शॉप जवळजवळ आहे, त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला.
त्याच्यामुळं मग मी म्हणलं की विश्वास आपण ठेवायलाच पाहिजे, बघू आपण.
बरोबर.
ते मला म्हणले नाही गुन्हा आला तर मी पैसे वापस देईन तुमचे मामा.
बरं, साधारण किती दिवस झाले बरं आपण औषध देत आहोत याला?
मला याला जवळजवळ 2-2.5 महिने झाले आता.
2.5 महिने झाले. 2 वेळा घेतलं तुम्ही औषध?
हो. नाही, एकच वेळेस घेतलं आहे.
एकच वेळा घेतलं, पण 2-2.5 महिने गेलं का?
हो हो,
काळेसाहेब यांना काय काय दिलं आपण?
इमोरिच, डिटॉक्सिफाय आणि सीतोफलादी चूर्ण.
बरं, यांना एमेरिज, डिटॉक्सिफाय आणि सीतोफलादी चूर्ण ह्या 3 गोष्टी दिल्या आणि तुम्ही व्यवस्थित तुमच्या नाताला दिल्या.
व्यवस्थित मी त्याला दिले, ते ते सांगितल्या नियमाने मी दिल्या.
2-2.5 महिने डोस. आणि एका डोसमध्ये तुम्हाला आता किती टक्के फरक आहे बरं?
मला जवळजवळ नाही म्हणलं तर 80-90% फरक पडलेला आहे.
80-90% फरक. आता त्याला घाम येणं, धाप येणं काहीच नाही, एकदम लगेच आता दनाट सायकल चालवतो तो.
हो, काहीच नाही, काहीच नाही. हो, एकदम सायकल चालवतो आणि जेवण पण व्यवस्थित करतोय.
बरोबर, जेवण पण व्यवस्थित आहे.
हां, फक्त एवढाच आहे की तो भातच खातोय नुसता.
बरं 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 बरं. ती आता सवय बदलावं लागेल तुम्हाला, हळूहळू सवय बदलावं लागेल.
त्याला म्हणजे बदलायची सवय त्याची मला त्याची, पण ते ऐकत नाही ना. त्याला नाही जर दुपारी काय झालं काही झालं की तो उपाशीच राहतो डायरेक्ट.
बरं बरं, ते अच्छा अच्छा, बरं बरं.
संध्याकाळी खातो खिचडी, असं आहे.
आपण त्याच्याशी वैयक्तिक बोलू त्या विषयावरती आणि तो पण प्रॉब्लेम तुम्हाला आम्ही सॉल्व्ह करून देऊ.
हां,
तर हे एमिरेज डिटॉक्स आणि सीतोफलादी या धन्वंतरी कंपनीच्या औषधाचा आपल्याला पूर्णपणे समाधानकारक रिझल्ट मिळाला.
एकदम मला समाधान झालं याचं.
इतर जे पालक आहेत ज्यांचे मुलं नेहमी सर्दी खोकला, कारण आता
हो, 100% त्यांनी पण वापर करावा ह्या गोष्टीचा.
हां,
सांगितल्याबरोबर मी तर भरोसा ठेवलाय, आता मला पण गुण आलाय, आलाय म्हणून शनीच मी पण म्हणतोय की बाबा कोणी पण.
यस यस, बरं बरं बरं. आणि तुम्ही एमिरेज कंटिन्यू करणार त्याला, बरोबर?
हो, करू ना, थोडा मागं पुढं थोडा गॅप हो जाईन, पण मी करीन त्याला, असं आहे ते.
कंटिन्यू करा, जेणेकरून पुन्हा त्रास होणार नाही त्याला. हो हो, करा करा, कंटिन्यू करा. आणि हे काळेसाहेब आहेत आपले, काळेसाहेबांच्या माध्यमातून सरांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि फार मोठ्या अडचणीतून ते सुटले.
हो, सुटले, समाधानकारक आहे मी सध्या.
तर तुम्ही समाधानकारक आहे. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
हो.